लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नवापूर येथील श्री गोपाल पवार सर हे कायमच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कामात सक्रिय असल्याने व विविध प्रकारे कायदेशीर मार्गदर्शन करून लोकांना मदत केली आहे. त्यांचे हे कार्य पाहून नवापूर तालुका विधी सेवा प्राधिकरण समितीच्या अध्यक्ष मार्फत गोपाल पवार सरांची नवापूर कोर्टात विधी सेवा क्लिनिक मधील अनुक्रमांक पाच वर पी एल व्ही म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गोपाल पवार सरांची पी एल व्ही नियुक्ती झाल्यामुळे नवापूर परिसरातील नागरिकांनी माहिन कॉम्प्युटर क्लासेस येथे कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी गाडे असोसिएशन तर्फे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लोक पुढारी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. संपादक सोहेब शेख, नवापूर.
सेवा प्राधिकरणामध्ये विधी स्वयंसेवक म्हणून आपल्या नवापूर तालुक्यासाठी जे पॅनल बनवण्यात आलं आहे त्या पॅनलमधलं हे नियुक्तीपत्र आम्हाला भेटलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नवापूरमधून पाच सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामधला मी एक आहे आणि माझ्यावरचं तुमचं ते प्रेम आता तुमच्या सत्कारातून मला दिसून आलं, म्हणून मी तुमचा सर्वांचा आणि विशेषतः सैकू सरांनी आपल्याला सगळ्या मित्रांना जमा केलं त्यांचा आभारी आहे. विधी सेवा प्राधिकरणातून एक प्रकारे नेमका कायदा काय आहे, कायद्याची जनजागृती करणे आणि ज्या ज्या वेळेला विधी सेवा प्राधिकरणाचे सिनियर्स आहेत ते आम्हाला जेव्हा त्या समितीकडून पाचारण करतील त्या त्या वेळेला मार्गदर्शनासाठी आम्हाला हजर राहावं लागेल आणि पॅनलला जी जी कामं दिलेली असतील त्यामध्ये विशेषत्वाने कायद्याची जाणीव निर्माण करून देणे, त्याच्यामध्ये लोकांना लोकसेवक म्हणून कायद्याच्या संदर्भात ज्ञान देणे आणि स्वतः सेवाव्रत धारण करून कायद्याच्या प्रती निष्ठा बाळगणे आणि घटनात्मक तरतुदींचा आदर करणे हे सर्व काम राहणार.
वा वा. Nine class. एक दोन.